बहुजन समाज पार्टीतर्फे प्रभाग क्रमांक नऊ मधून अनिता पारेराव यांचा उमेदवारी अर्ज दाखल. प्रभाग क्रमांक दहा मधून वंचित बहुजन आघाडीतर्फे सुरेश लोंढे यांचा उमेदवारी अर्ज दाखल. पुणे ते नवी दिल्ली राष्ट्रीय सायकल रॅलीचं धुळ्यात उत्साहात स्वागत, मध्य प्रदेशकडे रवाना. आणि वीरबाल दिवस निमित्ताने धुळे जिल्हाधिकारी कार्यालयात करण्यात आलं अभिवादन. dhule mahanagarpalika निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक नऊ मधून बहुजन समाज पार्टीतर्फे अनिता सिद्धार्थ पारेराव यांनी एकोणतीस डिसेंबर रोजी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. अर्ज दाखल करण्यासाठी मोटारसायकल रॅली काढून जोरदार शक्तीप्रदर्शन करण्यात आलं. रॅलीतून बहुजन समाज पार्टीच्या नावाने तसेच उमेदवारांच्या नावाने घोषणा देण्यात आल्या. रॅलीमध्ये प्रचंड उत्साह दिसून आला. बहुजन समाज पार्टीचे झेंडे आणि निळे झेंडे रॅलीमध्ये सर्वत्र झळकत होते. या रॅलीमध्ये उमेदवार अनिता सिद्धार्थ पारेराव यांच्यासह बसपाचे नाशिक विभाग प्रभारी राज चव्हाण, जिल्हाध्यक्ष सिद्धार्थ पारेराव, जिल्हा सचिव विजय भांबरे, ज्ञानेश्वर भांबरे, गौतम पारेराव, मिलिंद वाघ, प्रभाग नऊमधील अन्य उमेदवार योगेश जगताप, पूनम विजय भांबरे यांच्यासह बसपा कार्यकर्ते आणि समर्थक तसेच महिला सहभागी झाल्या होत्या.
वो सरकार बदलनी है, जो सरकार निकम्मी है वो सरकार बदलनी है। तख्त बदल दो, ताज बदल दो, बेईमानों का राज बदल दो। निकलो बाहर मकानों से,
वोट करो B S P से, में
बी एस पी मैदान में,
नारी के सम्मान में,
बी एस पी मैदान में,
ये फूलों के सम्मान में,
बी एस पी मैदान में। तख्त बदल दो, ताज बदल दो, बेईमानों का राज बदल दो। तख्त बदल दो, ताज बदल दो, बेईमानों का राज बदल दो। वोट हमारा राज।
धुळे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये बहुजन समाज पार्टीच्या वतीने आम्ही प्रभाग क्रमांक नऊमध्ये आमचा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आणि याही पुढच्या ज्या प्रभाग आहेत त्या त्या ठिकाणीसुद्धा आम्ही आमचे उमेदवार उभे करणार आहोत. आणि जे काही या नगरपालिकेमध्ये जी उदासीनता आहे, जे भ्रष्टाचार आहे, या निवडणुकीच्या माध्यमातून आम्ही जनतेसमोर मांडणार आहोत आणि जनतेचा कौल घेणार आहोत.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel. धुळे मनपा निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक दहामधून वंचित बहुजन आघाडीतर्फे भारतीय बौद्ध महासभेचे सुरेश लोंढे यांनी एकोणतीस डिसेंबर रोजी उमेदवारी अर्ज दाखल केला. उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी निवडक समर्थक सोबत होते. यावेळी वंचित बहुजन आघाडीच्या नावाने घोषणा देण्यात आल्या. याप्रसंगी ज्येष्ठ नेते रविकांत वाघ, पोपट मोहिते तसेच वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते उपस्थित होते.
वंचित बहुजन आघाडीचा बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सुरेश लोंढे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, वंचित बहुजन आघाडीचा, बाळासाहेब तुम आगे बढ़ो.
आज आज वंचित बहुजन आघाडीतर्फे प्रभाग क्रमांक दहा दहा अ मध्ये आमचे धुळ्याचे ज्येष्ठ नेते, कार्यकर्ते, बौद्ध महासभेचे माजी जिल्हाध्यक्ष, त्याचप्रमाणे समता सैनिक दलाचे अध्यक्ष, त्याचप्रमाणे आता वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा पदाधिकारी आमचे सुरेश अण्णा लोंढे हे प्रभाग क्रमांक दहा अ मधून उभे आहेत आणि आम्हाला सगळ्यांना निश्चित वाटतं की ते निवडून येतील. आज आम्ही या ठिकाणी महानगरपालिकेसमोर त्यांचा फॉर्म भरायला आलो आहे. त्यांचा फॉर्म भरला गेलेला आहे. सगळ्या कार्यकर्त्यांमध्ये अतिशय जोश आहे आणि आमचे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी जे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये करिश्मा करून दाखवला, त्या नगरपंचायत, नगरपालिका याच्यामध्ये प्रचंड प्रमाणात जे वंचित बहुजन आघाडीचे लोक निवडून आले, तोच करिश्मा आम्ही महा धुळ्यामध्ये करून दाखवू आणि धुळे महानगरपालिकेमध्ये देखील त्या प्रचंड प्रमाणात या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते निवडून येतील अशी आम्हाला दाट शंका आहे. आणि आम्ही कुठल्याही हालतमध्ये या महानगरपालिकेमध्ये वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार पाठवल्याशिवाय राहणार नाही अशी आम्ही प्रतिज्ञा केलेली आहे. आणि बंधूंनो, मी बाकीच्या जे मतदार असतील त्यांनाही विनंती करतो की दहा अ मध्ये असलेल्या सगळ्या उमेदवार मतदारांना विनंती आहे की प्रचंड मतांनी आमचे सुरेश अण्णा लोंढे यांना निवडून द्या. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel. गणतंत्र दिन दोन हजार सव्वीसच्या पार्श्वभूमीवर युवकांमध्ये देशभक्ती, शिस्त व नेतृत्वगुण विकसित करण्याच्या उद्देशाने राष्ट्रीय छात्रसेना अर्थात एन सी सीच्या वतीने N C C P M cycle rally दोन हजार सव्वीसचं आयोजन करण्यात आलं आहे. शौर्य के कदम क्रांती की ओर या संकल्पनेअंतर्गत आयोजित पुणे ते नवी दिल्ली राष्ट्रीय सायकल रॅलीचं धुळे येथे अठ्ठेचाळीस महाराष्ट्र बटालियन एन सी सी यांच्या वतीने उत्साहात स्वागत करण्यात आलं. पुणे येथून प्रारंभ झालेली ही सायकल रॅली मंचर, संगमेश्वर, मनमाड मार्गे धुळे शहरात दाखल झाली. पुणे जिल्ह्यात आगमनानंतर रॅलीतील अधिकारी व कॅडेट्सचं औपचारिक स्वागत करण्यात आलं.
यावेळी धु पोलीस प्रशासनाच्या वतीने पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे यांनी सहभागी कॅडेट्सचं अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी रॅलीचं नेतृत्व करणारे ब्रिगेडियर सचिन गवळी यांच्यासह सायकल रॅलीतील अधिकारी व कॅडेट्सचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला अकरा महाराष्ट्र बटालियनचे commanding officer colonel Vijay Narayan Shukla, अठ्ठेचाळीस महाराष्ट्र बटालियन माजी commanding officer colonel U W Patil, माननीय कमांडिंग ऑफिसर कर्नल शैलेंद्र कुमार गुप्ता, वरिष्ठ लष्करी अधिकारी, associate N C C officers, माजी सैनिक, वीर नारी तसेच एन सी सी कॅडेट्स मोठ्या संख्येने उपस्थित होते. दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी पुणे येथून सुरू झालेली ही एक हजार सहाशे ऐंशी किलोमीटर अंतराची सायकल रॅली दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी नवी दिल्ली येथे पंतप्रधानांच्या उपस्थितीत समारोपाला जाणार आहे. या रॅलीत ब्रिगेडियर सचिन गवळी यांच्या नेतृत्वाखाली चौदा एन सी सी कॅडेट सायकलस्वार सहभागी झाले असून सुमारे दोनशे एन सी सी अधिकारी व कर्मचारी रॅलीच्या संयोजनात कार्यरत आहेत. ही रॅली महाराष्ट्रातून मध्य प्रदेशकडे रवाना झाली असून महाराष्ट्रातील रॅलीचा शेवटचा टप्पा धुळे ते सेंधवा सुमारे शंभर किलोमीटर इतका आहे. यावेळी अठ्ठेचाळीस महाराष्ट्र बटालियनचे commanding officer colonel Shailendra Kumar Gupta यांनी सायकल रॅलीला हिरवी झेंडी दाखवून पुढील प्रवासासाठी रवाना केलं. या राष्ट्रीय सायकल अभियानातून युवकांमध्ये साहस, सहनशक्ती, शिस्त व राष्ट्रसेवेची भावना अधिक दृढ होत असून देशभरात सकारात्मक सामाजिक संदेश पोहोचत आहे. सिनियर अंडर ऑफिसर हर्षल पाटील याने या संदर्भात अधिक माहिती दिली.
That they have provided to us in our journey from Dhule onwards to Sendhwa. Now, it's also nostalgic for us कि जैसे seventeen thirty-six thirty-seven में पेशवा बाजीराव जी जब चले थे, एक वक्त आया उन्होंने अपनी मातृभूमि छोड़ के मालवा में प्रवेश किया. वो वक्त अभी आ गया हमारे लिए. कल हम महाराष्ट्र को अलविदा कह के मध्य प्रदेश में हम एंटर करेंगे. So this is kind of a welcome also and a and onwards to Delhi. So thanks a lot for assembling here in such good number and in such high spirit and organizing such a warm welcome for us. It gives us all the energy and strength that we need for our onward journey. जितने भी कैडेट्स यहाँ बैठे हैं उनको बहुत बहुत शुभकामनाएं. आपके अपने जीवन में जो भी आपका लक्ष्य हो, जो भी आपका उद्देश्य हो, उसमें आप सफल हो.
और उम्मीद करते हैं जो आपने यहाँ पे पेशवा बाजीराव जी के जीवन के ऊपर एक छोटा सा एवी देखा, उनके बारे में जो थोड़ा सा हमारे कैडेट्स ने आपको प्रस्तुत किया।
जय हिंद एव्हरीवन. माझं नाव सिनियर अंडर ऑफिसर हर्षल पाटील आहे. आम्ही महाराष्ट्र डायरेक्टरेटला रिप्रेझेंट करत चोवीस तारखेपासून सोळा तारखेपर्यंत सोळाशे ऐंशी किलोमीटर ट्रॅव्हल करणार आहे सायकलिंगने. आम्ही महाराष्ट्र डायरेक्टरेटला रिप्रेझेंट करत आहे. आम्ही चोवीस डिसेंबरला सायकलिंग करत पुण्यावरून निघालो होतो. ते आम्ही सोळा ता जानेवारीला पी एम रॅलीमध्ये फ्लॅग इन होणार आहे. आम्ही सोळाशे ऐंशी किलोमीटर जे ट्रॅव्हल करत आहे, आमचा जो रूट आहे तो सतराशे सदोतीसमध्ये पेशवा बाजीरावने यूज केला होता पुणे टू दिल्ली जाण्यासाठी आणि त्यांनी कॉन्कर केली होती victory over Mughals at Delhi.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel. वीरबाल दिवस निमित्ताने धुळे जिल्हाधिकारी कार्यालयात अभिवादनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. उपजिल्हाधिकारी भूसंपादन किशोर कदम यांच्या हस्ते साहिबजादा जोरावर सिंह आणि साहिबजादा बाबा फतेसिंह यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी नायब तहसीलदार मायानंद भांबरे, लेखाधिकारी नितीन मोरे यांच्यासह महसूल विभागातील कर्मचारी उपस्थित होते.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत रहा Mee Maharashtra Channel.